नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे देहवडी पोलीस स्टेशन देहवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली गट या या आहे यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्गुण खून केलेला आहे या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामी विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले त्यावेळेस या आईने मुलगा दारू केलेला आहे त्यामुळे तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि महाराण करण्यास सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला म्हणजेच या मैता मयत संगीता जाधव हि या गंभीर जखमी झाल्या त्यांना पहिल्यांदा दहीवडी येथील ग्रामीण रुग्णालय त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आले या अनुषंगाने देवळी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यातील जो संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव हा यांनी गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे त्याची पुढील अटकीची कार्यवाही त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर अपर पोलीस अधीक्षक वैशाली अरोपी कर मॅडम डी वाय एसपी वाई अश्विनी षणगे मॅडम यांच्या मार्गदर्शन खाली केलेली आहे त्याचबरोबर या आरोपीला पकडण्याकरिता मी स्वतः त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार आणि त्याचबरोबर गाडवे मेजर त्यानंतर दडस मॅडम चालक खाडे मेजर अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा मान देश क्राइम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद